मंगळागौरी स्पेशल उखाणे. मंगळागौरीच्या पूजेच्या निमित्ताने सवासिनीची भरते ओटी. मंगळागौरीच्या पूजेच्या निमित्ताने सवाशिनीची भरते ओटी. रावांच्या आणि माझ्या प्रेमाला कधी न लाग ओहोटी. मंगळागौरीची कहाणी ऐकायला झाल्या माझ्या सर्व सखी गोळा. मंगळागौरीची कहाणी ऐकायला झाल्या माझ्या सर्व सखी गोळा. राव आहे आमचा अगदी साधा भोळा. मंगळागौरीच्या पूजेचा केलाय थाट. मंगळागौरीच्या पूजेचा केलाय थाट. रावांसाठी वाढते चांदीचे पाट. सात हंड्यावर ठेवली कळशी. सात हंड्यावर ठेवली कळशी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी मोडली घडी नव्या साडीची. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी मोडली घडी नव्या साडीची. रावांनी दिली भेट मला नव्या गाडीची. मंगळागौरीच्या पूजेला केली फुलांची आरास. मंगळागौरीच्या पूजेला केली फुलांची आरास. राव लावत होते आम्रपर्णाचे तोरण दारास. रेशमी लुगडं आणि कोल्हापुरी साज. रेशमी लुगडं आणि कोल्हापुरी साज. रावांचं नाव घेते मंगळागौरीची पूजा आहे आज. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी लावली देवापुढे समईची जोडी. मंगळागौरीच्या पूजेच्या दिवशी लावली देवापुढे समईची जोडी. रावांसह कायम राहू दे माझी जोडी. दारापुढे काढली टिपक्यांची रांगोळी. दारापुढे काढली टिपक्यांची रांगोळी. रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या पूजेच्या वेळी. मंगळागौरीसमोर ठेवले सातारी कंदी पेढे. मंगळागौरीसमोर ठेवले सातारी कंदी पेढे. रावांचे नाव घ्यायला कशाला हवे तितके आडेवेडे. मंगळागौरीची ओटी भरते वाकून. मंगळागौरीची ओटी भरते वाकून. रावांचे नाव घेते पूजेच्या दिवशी सर्वांचा मान राखून. मंगळागौरीच्या मुखावर आहेत प्रसन्न भाव. मंगळागौरीच्या मुखावर आहेत प्रसन्न भाव. सर्वांच्या आग्रहाखातर घेते रावांचे नाव.